जय बोलो, जय बोलो, जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल के जय बोलो.
कुपवाड पंचकल्याण पूजा अंतिम दिवशी मूर्ती स्थापना, 1008 कलशान मस्ताभिषेक संपन्न. कुपवाड पंचकल्याण पूजेच्या आठव्या दिवशी मंदिरातील मुख्य वेदीत व मानस्तंभात मूर्ती स्थापना, मानस्तंभ मस्तकाभिषेक व प्रतिमा मिरवणूक पार पडली. कुपवाड पंचकल्याण पूजेच्या अंतिम दिवशी पहाटे मंगलवाद्य मंगलाचरण झाले. यजमान अभय पाटील व राधिका पाटील यांचे मंडपात मिरवणुकीनं आगमन झालं. सकाळी अयोध्या नगरी सभा मंडपातून 24 तीर्थंकर मूर्ती रथातून मिरवणुकीनं मंदिरात आणण्यात आले व मंदिरात मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली. जलकुंभ मिरवणूक पार पडली. निर्वाण कल्याण क्रिया, निर्वाण प्राप्ती, निर्वाण लाडू अर्पण करण्यात आले. पंचमृताभिषेक, शिखरावरील ध्वज व सुवर्ण कलश स्थापन करण्यात आले. 1008 कलशाना मंदिरात व मानस्तंभात मस्तकाभिषेक करण्यात आला. त्यानंतर विश्वशांती महायाग, दशांश हुती होम क्रिया पार पडली. दुपार सत्रात आचार्य श्री जिनसेनजी महाराज यांचं गुरु उपदेश झाले. महाराजांनी सर्वांना आशीर्वाद प्रदान केले. त्यानंतर सत्कार समारंभ, पंचकल्याणक पूजन, विसर्जन, आरती, ध्वज अवरोहण, कंकण विमोचन झालं व सायंकाळी सौधर्म इंद्र अभय पाटील व सौधर्म इंद्रायणी राधिका पाटील यांना हत्तीवरून सवाद्य मिरवणुकीनं घरी पोहोचवून पंचकल्याण पूजेचा समारोप करण्यात आले. यावेळी पंचकल्याण पूजेचे प्रतिष्ठाचार्य दीपक उपाध्ये, सहप्रतिष्ठाचार्य जिनेंद्र उपाध्ये, सिद्धांत उपाध्ये, दीपक उपाध्ये मल्लेवाडी, प्रशांत उपाध्ये, प्रवीण उपाध्ये, कोमल उपाध्ये, अरिहंत उपाध्ये, सचिन उपाध्ये यांचा व स्थानिक पंडित प्रकाश उपाध्ये, वर्धमान उपाध्ये, श्रेयांश उपाध्ये, संगीतकार विद्याधर बडबडे, धनंजय गौंडाजे, अभय गौंडाजे, देशभक्त RP Patil, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संध्या चव्हाण, यशवंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजगोंडा पाटील, श्रीमती शोभा पाटील, संतोष कुमार घसघसे, रौनक सूर्यवंशी, मंगल भरत पाटील यांचा मंदिरास व पूजेस योगदान दिल्याबद्दल सत्कार करण्यात आला.